एकविरा ट्रेडर्स अमानी. आज 3 डिसेंबर 2024. विदाऊट सीटच्या खुर्च्याचा भरपूर स्टॉक आलेला आहे. लकी ड्रॉचे नाव लिहिणं चालू आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. 6 महिने गॅरंटीसहित. कुंड्याचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. टोप्याचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. 50 रुपयाला एक फक्त. उन्हाळ्या हिवाळ्यासाठी स्पेशल. सोफा सेटचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे.
5,000 रुपये ते 500 रुपयात आनंद घ्या. ते पाणी दररोज 1000 लिटर पाणी निघते, त्या गावात पाणी टंचाई असं.
आपण फिरायला कशाला जातो इकडे तिकडे?
आनंद घ्यायचा 100 वर्ष जगण्यासाठी.
मंदिराचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. वॉटर प्युरिफाय मशीन अवेलेबल आहे.